खूप वेळा ही रेसिपी केली पण बऱ्याच वेळा चुकली. माझंही अगदी खूप वेळा असं झालंय, म्हणून मी आज ना अगदी 100% फुल प्रूफ अशी रेसिपी घेऊन आले, जी रेसिपी 100% परफेक्ट बनेल. त्यासाठी इथं बघा, आता मी मोठा बाउल घेतला, त्यामध्ये एक मी चाळण घेतली आणि मेजरिंग कपच्या मदतीनं मी 2 कप इतकं बेसन पीठ घेतलं. ही रेसिपी करताना ना आपल्याला बेसनाचं जे पीठ असतं ना ते अगदी बारीक हवं असतं आणि ते नसेल ना तर ते अशा पद्धतीनं चाळणीनं चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ना ते अगदी छान असं बारीक पडतं. त्यामुळं आपल्या रेसिपीला ना छान टेक्स्चर येतं. त्यामुळं ही गोष्ट पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता संपूर्ण पीठ बघा माझं चाळून तयार झालं. जर काही मोठे तुकडे असतील किंवा काही असेल तर ते आपण साईडला काढून घेतोय. तुम्ही पाहू शकता पीठ चाळल्यामुळं ते हलकं तर बनतंच, त्याबरोबर ते अगदी असं बारीक पडून छान तयार झाले. आता ह्यामध्ये आपण 1 टीस्पून इतकं मीठ घालतोय, त्यानंतर 4 टेबलस्पून पिठी साखर घालतोय, 2 चिमूट आपण हिंग घालूयात आणि अगदी 1 चिमूट हळद घालतोय. हळद जास्त वापरू नका, अगदी मी चिमूटभर वापरलेली आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी ह्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व वापरले. ह्याचं जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ह्याच प्रमाणामध्ये ही रेसिपी 100% बनवून बघा, अगदी नीटच बनेल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ज्या कपानं आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्या कपानं मी 1 कप इतकं पाणी घेतलं. आता एका हातानं पाणी आणि दुसऱ्या हातानं हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या बनणार नाहीत. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेऊयात. बऱ्याच जणांनी खूप वेळा मला कमेंट केलं की ताई ही रेसिपी दाखव. म्हणलं की ही रेसिपी आपण सुरुवातीला बनवून बघू आणि अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी सांगू, जेणेकरून तुमची ही रेसिपी अजिबात फसणार नाही आणि तुम्हाला आता बाहेरून ही रेसिपी आणण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही केव्हाही रेसिपी बनवा, फक्त ह्या प्रमाणामध्ये रेसिपी बनवाल तर तुमची पण रेसिपी अगदी बाहेर किंवा विकतसारखीच बनेल याची मला 100% खात्री आहे. हे सगळं बघा 1 कप पाणी घालून घेतलं, थोडंसं पीठ घट्ट वाटतंय म्हणून 2 टेबलस्पून पाणी मी आणखीन घातलं आणि आता 2 टेबलस्पून आपण तेल घालतोय. त्यानंतर थोडंसं आपण अर्धा इंच याच्यामध्ये आलं खिसून घेतोय. बरेच जण ह्या रेसिपीमध्ये मिरची पण वाटून घालतात, पण मी प्लेन रेसिपी बनवते म्हणून मी फक्त आलं खिसून घातलं. आता हे सगळं बघा पुन्हा एकाच दिशेनं चांगलं असं फेटून घेतोय. लक्षात ठेवा ही रेसिपी फेटताना एकतर हाताचा वापर करा नाहीतर अशा पद्धतीने विस्करचा वापर करा. पीठ बघा अगदी छान तयार झाले, जास्त घट्ट नाही आहे आणि अगदी पाण्यासारखं पातळही नाही आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं रेस्ट करूयात, तोपर्यंत पुढची कृती करूयात. बॅटर छान रेस्ट होते तोपर्यंत इथे एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये अशा पद्धतीचं एखादं स्टँड ठेवायचं आणि ज्या भांड्यामध्ये आपण रेसिपी बनवणार आहोत ते भांडं सुरुवातीला ठेवून बघायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे झाकण आपण वापरणार आहोत ते झाकण अगदी गच्च असावं, कुठूनही हवा जाता कामा नये. तर अशा पद्धतीने हे झाकण किंवा हा सेट तयार करून घेतला. आता कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, गॅस मोठा ठेवून पाण्याला उकळी काढून घ्यायची. लक्षात ठेवा ही कृती आपल्याला आधी करून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथं बघा 10 मिनिटं पण झालेत.
आणि जे बेसनचं पीठ आपण रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण बघा छान असं रेस्ट झाले, मस्तपैकी छान पीठ तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये 1 टीस्पून खायचा सोडा घालायचा. सोडा चांगला रिॲक्ट म्हणून 1 टीस्पून पाणी घालायचं आणि अगदी पटापट 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेनं हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं. सुरुवातीला पीठ थोडंसं कसं होतं बघा, आणि त्याच्यानंतर आपण सोडा घातल्यानंतर पीठ अगदी हलकं होतं, आकारानं डब्बल होतं आणि अगदी हलकं झाल्यामुळे याला छान जाळी पण पडते. साधारणपणे बघा मी घड्याळ लावून बरोबर 2 ते 3 मिनिटं हे फेटून घेतलं, हलकं पीठ तयार झालंय. आता वेळ जास्तीचा न घालवता लगेचच बघा एक मी चौकोनी ट्रे घेतला, त्याला छान तेल लावून घेतलं होतं. तुमच्याकडे चौकोनी डबा नसेल तुम्ही एखाद्या गोल प्लेटीमध्ये पण ठेवू शकता. संपूर्ण बॅटर घातलं, छान वेळा 2 वेळा टॅप करून घेतलं. तोपर्यंत बघा कढईमधल्या पाण्याला उकळी आली होती. आता बघा झाकण काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये हा टीन ठेवून गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 25 मिनिटं हा मस्त असा बेसनाचा ढोकळा छान बेक करून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा. ही रेसिपी मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितली आहे, तुम्ही ह्या प्रमाणात नक्की बनवून बघा. साधारणपणे 20 ते 22 मिनिटं झाल्यानंतर मी झाकण काढून बघितलं आणि आता आपण टूथपिकनं किंवा सुरीनं चेक करून घ्यायचं. बॅटर अजिबात काठीला लागत नाही आहे, म्हणजे ढोकळा परफेक्ट झाला आहे. ढोकळा काढून गार करायला ठेवूयात. तोपर्यंत आता इथं बघा ढोकळ्याच्या वरची जी फोडणी ती तयार करूयात. 1 चमचा तेल, 1 चमचा मोहरी, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या घातल्या. छानपैकी हा तडका तयार करून घेतला. गॅस बारीक केला आणि 2 कप ह्याच्यामध्ये पाणी घातलं. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ आणि 2 चमचे साखर घालूयात. साखर विरघळली आणि पाण्याला थोडीशी उकळी आली की गॅस जो आहे तो पूर्ण बंद करून घ्यायचा. हे पाणी आपल्याला जास्त घट्टसर करायचं नाही आहे. साखर विरघळली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. तोपर्यंत बघा इकडं ढोकळा पण छान असा थंड झाला. लक्षात ठेवा, ढोकळा नेहमी थंड झाल्यानंतरच तो डिमोल्ड करायचा. साईडनं सगळे काठ सोडवून घेतले. छान असा ढोकळा बघा सैल झालाय. आता तो एका ताटामध्ये असा उलटा करून घ्यायचा आणि वरून थोडं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा अगदी पटकन सुटतो. तुम्ही पाहू शकता अजिबात टीनला ढोकळा कुठे चिकटला नाही आहे आणि एकसारखा तो फुगला देखील आहे. अजिबात तो मध्ये बसला आहे किंवा कडेला कुठेतरी जास्त बेक झाला असं होत नाही. सांगितलेल्या टीप जर तुम्ही नक्की फॉलो कराल ना तर तुमचा पण हा मस्त असा खमण ढोकळा छान तयार होतो. रेसिपी अगदी परफेक्ट आहे. मी खूप वेळा बनवून बघितली आणि नंतर मग तुम्हाला सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा ही रेसिपी कराल तेव्हा मेजरिंग कप आणि सांगितलेल्या प्रमाणात नक्की बनवा. खूप सुंदर जाळी पडले, अगदी मस्त असा हा जाळीदार असा आपला बेसन पिठाचा ढोकळा तोही अगदी झटकीपट तयार झालेला आहे. प्रत्येकाला छान जाळी पडले, त्यामुळे खाताना कळणार देखील नाही की तो हा आपण विकत नाही तर घरी बनवला आहे. त्यामुळे नक्की बनवा. किटी पार्टी असू दे किंवा तुम्हाला संध्याकाळी नाश्त्याला म्हणून हवा असेल तर हा मस्त असा बेसनाचा ढोकळा जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. आता मस्त ही थंड झालेली फोडणी पण ढोकळ्यावरती घालून घ्यायची. ह्या पाण्यामुळे काय होतं, आतपर्यंत ह्या पाणी मुरतं आणि वरून ना मस्त असा हा ढोकळा खाताना अजिबात आपल्याला घशामध्ये टोटरे लागत नाहीत. तर छान असा आपला जाळीदार अगदी झटकीपट सगळ्यांना बनवता येईल असा परफेक्ट प्रमाणात आपला बेसनचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही सोबत पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा मस्तपैकी चिंचेची चटणी कशासोबतही हा ढोकळा सर्व करू शकता.
ढोकळ्याची जाळी बघता तुम्हाला कळत असेलच हा ढोकळा किती 100% परफेक्ट बनलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी आपण पीठ तयार करतो त्यावेळी दुसऱ्या बाजूला ना आपण जी कढई ठेवली त्याला पाण्याला छान उकळी आलेला हवी, म्हणजे ढोकळा ना अगदी परफेक्ट बेक होतो. काही सांगितलेले टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचा पण ढोकळा अगदी असा मस्त जाळीदार बनेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.